नमस्कार श्रोते हो, स्वागत आहे तुमचं मराठी नॉव्हेल स्टुडिओमध्ये. आपण पाहत आहोत माझी स्वलिखित रचना तुझ्या पिरतीचा इंचू मला चावला भाग पंचवीस. विकी येशूला घेऊन मंदिरात निघाला. त्याच्या गँगने सगळी तयारी अगदी चोख केली होती. वैभव, साहिल, रुबी, नीता चौघेही लग्नासाठी तिथे थांबणार होते आणि बाकी त्यांचं लग्न लाईव्ह बघणार होते, कारण श्रीने सगळ्या मंदिरात सी सी टी व्ही कॅमेरे बसवून घेतले होते. विकी आणि इशू मंदिराजवळ पोचले तसं त्यांच्यासमोर सगळ्या पायऱ्यांवर फुलांनी रस्ता बनवलेला दिसत होता. वाव, इशू खुश होत म्हणाली. आवडलं? विकी म्हणाला. खूप सुंदर आहे, इशूने त्याच्याकडे पाहून स्माईल करत म्हणालं. कम, विकीने तिचा हात हातात घेतला आणि त्या फुलांच्या रस्त्यावरून चालत ते दोघेही मंदिरात आले. इशू, नीता तिला पाहताच तिच्या गळ्याला पडली. रुबीसोबतसुद्धा इशूची छान ओळख झाली होती. तिने त्यांना बघून मोठी स्माईल दिली. खूप छान दिसतेस हा, रुबीसुद्धा तिला पाहत म्हणाली. हो ना, नीता म्हणाली. Thank you, issue गालात हसत सगळ्यांना पाहून म्हणाली. एक नंबर भावा, विकीला पाहून साहिल आणि वैभवसुद्धा त्यांच्याकडे येत म्हणाले. झाली सगळी तयारी? विकी त्यांना पाहून म्हणाला. ऑलमोस्ट, वैभवने त्याला थंब दाखवत सांगितलं. चला आता उशीर होतोय, शुभमुहूर्तावर लग्न पार पाडायला हवं, साहिल म्हणाला आणि सगळे मग तिकडे निघाले. हो हो, चला चला. नीता, वैभव, रुबी सगळे त्यांच्यासोबत चालत पुन्हा मंदिराच्या मेन भागी येऊन उभे राहिले. भटजींनी अगोदर सगळी मांडणी करून ठेवली होती. त्यांनी दोघांनाही समोर एकत्र बसून सगळ्या विधी पार पाडायला सुरुवात केली. मंगलाष्टके झाले आणि सगळ्यांनी टाळ्या वाजवत त्यांच्यावर फुलांचा आणि अक्षदांचा वर्षाव केला. दोघांनीही एकमेकांच्या गळ्यात हार घातले. विकीने इशूच्या गळ्यात त्याच्या नावाचं मंगळसूत्र बांधलं. पायात जोडवी घालून तिच्या भांगेत कुंकू भरलं. सगळा पाटील परिवार त्यांना टीव्हीच्या मोठ्या स्क्रीनवर लाईव्ह पाहत होता. तिकडे लंडनमध्ये धनंजय आणि उमासुद्धा आपल्या लाडक्या लेकीचं असं अतरंगी लग्न पाहून खुश तर होतेच, पण यावेळी आपण तिथं हजर नाही याचं थोडं दुःखही त्यांना वाटत होतं. सगळे त्यांना भरभरून आशीर्वाद देत होते. आता वेळ होती सात फेरे घेण्याची. विकी आणि इशू एकमेकांच्या हातात हात घालून फेरे घेण्यासाठी उभे राहिले. भटजींनी मंत्रोच्चार सुरू केला तेव्हाच नितीन म्हणजे खोटा विक्रांत बनून दोन बॉडीगार्ड घेऊन पुन्हा मंदिरात आला. रात्री पबमध्ये झालेल्या प्रकारामुळे तो यावेळी विक्रांत बनण्यास अजिबात तयार नव्हता, पण सानूने त्याला बरोबर गळ घालून त्यासाठी तयार केलंच होतं.
ए थांबवा हे लग्न, नितीन तिथं येत म्हणाला. अरे विक्रांत भाऊ, लग्न तर झालं आहे, फक्त फेरे राहिलेत. विकी तू थांबू नकोस, आम्ही बघून घेऊ याला, साहिल म्हणाला. हो का, मला यायला थोडा उशीर झाला का? नितीन म्हणजे खोटा विक्रांत म्हणाला. हो, अगोदर दहा मिनटं पहिले आते तो काहीतरी करता आलं असतं बघ भावा, वैभवसुद्धा त्यावर हसून म्हणाला. आता मग काय करू मी, आलोच आहे तर थोडा राडा तरी घालू ना, नितीन म्हणजे खोटा विक्रांत त्या दोघांना पाहून खुणशी हसत म्हणाला. पण त्यांची ही खोटाखोटी मारामारी सुरू पण झाली. इशूला हे सगळं बघून खूपच हसू येत होतं की कसे सगळे खोटे खोटे भांडत आहेत. तिला खूपच मज्जा वाटत होती, तिची फॅन्टसी जी पूर्ण होत होती. साहिल आणि वैभवने नितीनला खोटं खोटं मारण्याच्या नादात बराच त्याच्यावर हात साफ करून घेतला होता. साल्यांनो, हे नव्हतं आपल्या स्क्रिप्टमध्ये, नितीन दात ओठ खात कळवळून म्हणाला. ये आम्ही अभि ॲड किया है. वैभव त्याला बघून खुणशी हसत होता आणि पुन्हा त्याला मारत होता. तुझ्या तर, असं म्हणत नितीनने त्या दोघांनासुद्धा मग मारायला सुरुवात केली. हा सगळा प्रकार सगळे एन्जॉय करत होते. आता तिघेही एकमेकांना मारत होते. गुंड झालेले त्यांचे बॉडीगार्डसुद्धा त्यांची मज्जा बघत त्यांच्यात मध्ये मध्येच लुडबुड करत होते. फेरे पूर्ण झाले, लग्न संपन्न झालं. आता तुम्ही तुमच्या वैवाहिक जीवनात पदार्पण केलं आहे. तुम्ही आयुष्यभरासाठी एकमेकांचे झालात. येणारं आयुष्य तुमच्यासाठी खूप समाधानाचं आणि सुखशांतीचं आनंद घेऊन येवो. भटजींनी दोघांनाही भरभरून असा आशीर्वाद दिला. कॉंग्रॅच्युलेशन्स राणी सरकार, विकी इशूला हळूच मिठी मारून प्रेमाने म्हणाला. ईश त्यावर खुदकन हसली. तुम्हाला सुद्धा लग्नाच्या खूप खूप शुभेच्छा सरकार, इशू म्हणाली. I love you, Ishu पुन्हा म्हणाली. I love you too, Vicky तिच्या कपाळावर गोड हसत म्हणाला. मग दोघांनीही जोडीने भटजींना वाकून नमस्कार केला आणि त्यांचा आशीर्वाद घेतला. Congratulations Ishu, I am very happy for you, Neeta इशूला मिठी मारत म्हणाली, पण तिच्या डोळ्यातही थोडंसं पाणी आलं होतं. Congratulations Vicky, sorry sorry, आता जिजू म्हणावं लागेल ना, नीता पण विकीकडे पाहून म्हणाली आणि तिने त्याला मिठी मारली. Thank you साली साहेबा, विकी तिला म्हणाला. ए थांबा आता, झालं लग्न, नीता तिथूनच ओरडली. तेव्हा सगळे भांडण करायचे थांबले. अभिनंदन अभिनंदन, साहिल आणि वैभव एकमेकांना बघत एकसाथ म्हणाले. बघ विक्रांत पाटील, म्हणलं होतं ना मी लग्न करून दाखवीन, केलं ना मी लग्न, इशू नितीनला म्हणजे खोट्या विक्रांतला म्हणाली. आम्हीच घडवून आणलं आहे, नितीन मनातल्या मनात पुटपुटला. ठीक आहे जातो मी, नितीन म्हणजे खोटा विक्रांत तोंड पाडून नाटक करत म्हणाला. अरे एक मिनिट, आम्हाला आमच्या भावी आयुष्यासाठी शुभेच्छा देणार नाहीयेस का तू?
तुझ्यामुळेच तर आमचं लग्न झालं आहे. आमच्या लव्ह स्टोरीमध्ये तुझा खूप मोठा रोल आहे. इशू नितीनकडे बघत खट्ट्याळ हसत म्हणाली. ठीक आहे ठीक आहे, अभिनंदन. खोटा नितीन इशूसमोर हात करत म्हणाला. Thank you. इशूने त्याच्या हातात हात दिला आणि ती त्याच्यावर हसत होती. अभिनंदन विकी, नितीन विकीला मिठी मारून म्हणाला. Thanks thanks Nitya, Vicky हळूच त्याच्या कानात म्हणाला. रात्री काय काय झालं त्याचे डिटेल्स पाहिजे तर मला. Men will be men, Nitin खट्टाळ हसत म्हणाला. तुला अजिबात काही लाज शरम वाटत नाही का रे? विकी त्याच्याकडे थोडासा तिरक्या नजरेने बघत म्हणाला. तुमच्यामुळेच असा झालोय. वकिली सोडून ही अशी गुंडगिरी करतोय. त्याचा काहीतरी मोबदला मला मिळायला हवा ना, नितीन डोळे मिचकावत म्हणाला आणि त्यावर विकी हसला आणि मग परत दोघांनी घट्ट मिठी मारली आणि मग वेगळे झाले. त्यानंतर नितीन तिथून निघून गेला. चला आता घरी म्हणजे गावी जायचं आहे ना, साहिल म्हणाला. हो, पण माझी बॅग, इशू म्हणाली. ते सगळं पोचेल वहिनी, डोंट वरी. त्यावर साहिल थोडंसं हसत म्हणाला. त्यावर इशूसुद्धा हसली. मग विकीने इशूला दोन्ही हातांवर उचलून घेतलं आणि तिला गाडीजवळ आणलं. त्यांचं लग्न होईपर्यंत गाडी छान फुलांनी सजवून ठेवली होती आणि त्यावर जस्ट मॅरिड असा हार्ट शेप कार्डबोर्ड लावला होता. विकी तिला मागे गाडीत नीट बसवलं आणि तोही दुसऱ्या बाजूने येऊन तिच्या शेजारी बसला. वैभव आणि नीता पुढे बसले. वैभवने गाडी स्टार्ट केली आणि साहिल रुबीचा निरोप घेऊन चौघेही शिवापूरला निघाले. काही तासांच्या अंतराने चौघेही शिवापूरला पोहोचले. गावाच्या आजूबाजूला खूप सारी हिरवीगार शेती आणि खूप सुंदर निसर्ग होता. शेतात बऱ्याच ठिकाणी अंगूर बाग होती. इशू सगळं खूप खुश होऊन कुतूहलाने पाहत होती. तिला असंच तर सगळं हवं होतं. तिचे ते सगळे स्वप्न आता एक एक करून विकी पूर्ण करत होता. गाडीने मेन गावात प्रवेश केला आणि गाडी एका मोठ्या वाड्यासमोर येऊन उभी राहिली. विक्रांतने खाली उतरून इशूच्या साईडने दरवाजा उघडला. त्याच्या हातात हात देऊन इशू गाडीतून खाली उतरली. समोरचा भव्य वाडा बघून इशू खूप खुश झाली. मोठे मोठे दार, खिडक्या असलेला चिरेबंदी वाडा होता तो. हे घर आपलं आहे, इशू म्हणाली. हं कम, विकी गालात हसत म्हणाला. इशू सगळं कुतूहलाने बघेत त्याच्यासोबत चालत होती. वाड्यातून धावत एक साधारण विकीपेक्षा थोडा लहान मुलगा पळत बाहेर आला. इकी भाऊ, असं म्हणत तो विकीच्या गळ्याला पडून त्याला मिठी मारली. गणू, कसा आहेस? विकी त्याला पाहून खुश झाला. एकदम झाक, तुम्ही कसे आहेसा? गणू त्याच्यापासून दूर होत हसत म्हणाला. मी पण एकदम झाक आहे बघ, विकीसुद्धा त्याच्याच भाषेत हसत म्हणाला.
गणू ह्या, विकी सांगतच होता की गणू मध्येच म्हणाला, ह्या वहिनी साहेब आहेत ना व? गणू म्हणाला, हम्म, अगदी बरोबर. ही इशू तुझी वहिनी साहेब, विकी हसत म्हणाला. नमस्कार वहिनी साहेब, गणू हात जोडून इशूला म्हणाला आणि तिने त्याला छानशी स्माईल दिली. गणू महाराज, मैं भी आलो आहे, पाठीमागून वैभव म्हणाला. अरे वा वा, हिंदी भाऊ तुम्ही पण आलाय व्हय, लय भारी वाटतंय बघा तुम्हाला सगळ्यांना गावात बघून, गणू वैभवला सुद्धा मिठी मारून म्हणाला. हो रे, किती दिवसांनी भेटतोय ना आपण, वैभव म्हणाला. हो बरं चला आत, गणू म्हणाला आणि त्याने गाडीतून त्यांचं सामान बाहेर काढलं. थांब, मी मदत करतो तुला, वैभव म्हणाला. विकी इशूला घेऊन वाड्याच्या दारात उभा राहिला. आई, बाबा, विकीने आवाज दिला. तसं गायत्री त्याची आई आरतीचं ताट घेऊन बाहेर आली. सोबत काकू सानू होत्याच. आलात? किती वेळची तुमची वाट पाहत आहे, आई म्हणाली. इशूने विकीकडे बघितलं. मी सगळ्यांना कालच आपल्या लग्नाबद्दल सांगितलं होतं, विकी तिला हळूच म्हणाला आणि त्यावर इशू हळूच हसली. ताई, त्यांना अगोदर ओवाळून घरात तर घ्या ना, मग बोला, काकू म्हणाली. अगं बाई खरंच की, असं म्हणत आईने दोघांनाही ओवाळून भाकर तुकडा ओवाळून नजर काढली. दोघांनी वाकून त्यांना जोडीने नमस्कार केला. मग काकूंच्या पाया पडून आशीर्वाद घेतला. कॉंग्रॅच्युलेशन्स भाई वहिनी, सानू दोघांनाही एकत्रच मिठी मारून म्हणाली. ये ग बाळा, आता आत ये, काकू म्हणाली. बाबा कुठे आहेत आई? विकी म्हणाला. अरे संध्याकाळी जागरण आहे ना, त्याचीच तयारी करण्यासाठी गावात गेलेत, आई म्हणाली. सगळे बोलत बोलत आत आले. समोर खूप मोठा उघड खांबी हॉल होता, जिथे आजी आराम खुर्चीवर बसून माळ जपत होती. विकी तिला आजीजवळ घेऊन गेला. आजी, ही ईश सॉरी इशिका इशू, विकी म्हणाला. आजीने चष्म्यातून तिला निरखून बघितलं. तिला बघताच क्षणी त्यांना तिला मिठीत घेऊन खूप लाड करावेसे वाटले, पण सगळ्यांनी मिळून तिला खास साटू होण्यासाठी नाटक करायला जे सांगितलं होतं, बिचारी आजी तशीच गपगुमान बसली. हम्म, मोठ्यांच्या पाया वगैरे पडायची काही पद्धत आहे की नाही तुमच्यात, आजी म्हणाली. आणि इशूने विकीकडे बघत तिच्या आजीच्या पाया पडायला खुणवलं. इशू विकी पटकन खाली वाकून त्यांच्या पाया पडले. गणू इशूचं सामान घेऊन आत आला. तिच्या बॅगसोबत विकीने घेऊन दिलेले सगळे सॉफ्ट टॉईज पण होते. अरे गणू, हे काय आहे? आजीने ते सामान पाहून म्हणलं. आजी साहेब, ते वहिनी साहेबचं सामान हाय, गणू म्हणाला. अच्छा, आणि हे खेळणे हे कुणाचे आहेत? आजी म्हणाली. ते रुकवत असणार ना आजी साहेब, लग्नात देतात ना व ते, गणू म्हणाला. लग्नात washing machine, T V, fridge, A C, भांडी कुंडी देतात आणि तू ही खेळणी घेऊन आलीस? आजी इशूवर नजर रोखून म्हणाली. बिचारी इशू, इतका वेळ खुश असणारा तिचा चेहरा थोडासा नाराज झाला. तिने लगेच मान खाली घातली.
आजीलाही ते पाहून खूप वाईट वाटलं. आजीने विकीकडे बघितलं. त्याने हाताचा अंगठा दाखवून गुड असं आजीला खुणावलं. मग इशूने लगेच फोन घेतला आणि ऑनलाईन सगळं बुक केलं आणि आजीला मोबाईल दाखवला. हे काय आहे? आजी मोबाईल बघून गोंधळून म्हणाली. तुम्ही बोललेल्या सगळ्या वस्तू उद्यापर्यंत येतील. अजून काही हवंय का तुम्हाला? इशू म्हणाली. म्हणजे? काकू म्हणाली. आजी म्हणाला ना, दुसऱ्यांच्या सुना हे आणतात ते आणतात, म्हणून सगळं ऑनलाईन बुक केलं आहे मी. या व्यतिरिक्त अजून काही हवंय का ते सांगा, सगळं येईल. इशू डोळे मिचकावून म्हणाली आणि विकीने तिच्या या बोलण्यावर मनातल्या मनात डोक्यावर हात मारून घेतला. तो हे कसं विसरला की ती खूप श्रीमंत आहे आणि तिला ह्या गोष्टींचं अजिबात काही वाटत नाही. आई, काकू आणि आजीने तर तिचे हे विचार ऐकून तोंडावरच हात ठेवला. सानूला सगळ्यांकडे बघून खूपच हसू येत होतं. मग आजी आता तरी खुश ना? तुम्हाला काय हवं ते सगळं देईन, पण प्लीज मला मारू नका, माझा छळ करू नका, जाळायचं पोळवायचं तर अजिबात नाही हं, मला खूप भीती वाटते, ठीक आहे ना? इशू आजीसमोर गुडघ्यावर बसून नाटकी आवाजात म्हणाली. बिचारी आजी तिच्या या बोलण्यावर आ वासून इशूकडे बघत होती. त्यांच्या तर हे ध्यानीमणी पण नव्हतं आणि ही कुठल्या कुठे पोचली होती. बरं बरं ते सगळं जाऊ दे, स्वयंपाक येतो ना तुला? मला रोज सकाळ, दुपार आणि संध्याकाळी गरम गरम जेवायला लागतं, आजी तिच्या बोलण्यावर ठसक्यात म्हणाली. नाही ना, पण मी तुमच्यासाठी सगळं शिकून घेईन आजी, इशू म्हणाली आणि आजीला ते ऐकून छान वाटलं. ठीक आहे, आजच लग्न झालं आहे म्हणून तुला आज सुट्टी, उद्यापासून किचनमध्ये मदत करायची हा. या दोघी तुझ्या सासूबाई तुला सगळं सांगतील त्या पद्धतीने सगळं करायचं, ठीक आहे? आजी म्हणाली. हो आजी, असं म्हणून इशूने आजीच्या गालावर किस केलं. हां जा आता गणू, सुनबाईचं सामान त्यांच्या खोलीत म्हणजे विकीच्या खोलीत घेऊन जा, आजी म्हणाली. हो आजी साहेब, गणू म्हणाला आणि सामान घेऊन जिना चढत वर गेला. गायत्री, संध्याकाळी देवीचा गोंधळ आहे, त्यासाठी तयारी करा आणि नव्या सुनबाईला सगळं समजावून सांगा, आजी म्हणाली. हो आई, आई म्हणजे गायत्री म्हणाली. जा गं पोरी, जाऊन आराम कर, आजी इशूला म्हणाली. हां नीता चल, इशू म्हणाली आणि मग दोघीही पायऱ्या चढून वर निघून गेल्या. माझ्याच्याने अजिबात हे नाटक होणार नाही हा, आजी तोंड फुगून म्हणाली. त्यावर सानू आणि वैभव हसायला लागले. का गं आजी, तिचं खूळ उतरवायचं आहे ना आपल्याला, विकी म्हणाला. जमणार नाही, तू त्यासाठी दुसरं काहीही कर. एक तर ती इतकी गोड आहे, माझी लाडाची नातसून आहे आणि विशेष म्हणजे ती प्रचंड हुशार आहे. बघितलं ना, लगेच सगळ्या वस्तू ऑर्डर केल्या. स्वयंपाक येतो का तर विचारलं तर शिकवा बोलली. अशा गुणी मुलीला कसा त्रास द्यायचा राजा, आजी क्यूट फेस करून म्हणाली. आजी प्लीज, नाहीतर ती इथून निघणार नाही अगं, विकी म्हणाला. काही हरकत नाही, आम्ही इथे राहू, तू जा मुंबईला. त्यावर आजी खट्ट्याळ हसत म्हणाली. आजी, विकीसुद्धा क्यूटपणे म्हणाला. अगोदरच तूने आजीमुळे स्वतःला बहुत कंट्रोल किया, आता कसा करशील? वैभव विकीच्या कानात हळूच म्हणाला. <laughs> हे ऐकून सानू खुदकन हसली.
इशू ही आजी जरा कडक आहे ग, नीता म्हणाली. तिला हे माहीत नव्हतं की इशूला ते नाटक करत आहेत हे माहीत आहे. असू दे, मी बरोबर उत्तर देईन त्यांना, इशू डोळे मिचकावून म्हणाली. हम्म, नीता गालात हसली. ताईसाहेब, तुमचं सामान सानूताईच्या रूममध्ये ठेवलं आहे, गणू तिला म्हणाला. ठीक आहे, नीता म्हणाली. बरं जाऊ का मी? काही लागलं तर मला आवाज द्या, गणू दोघींनाही म्हणाला. हो, आम्हाला काही लागणार नाही, तू जाऊ शकतोस, इशू म्हणाली. त्यानंतर गणू खाली निघून गेला. नीता फ्रेश होण्यासाठी सानूच्या रूममध्ये निघून गेली. इशूने सगळी रूम फिरून पाहिली. छान मोठी रूम होती. पलंग, सोफा, टेबल, खुर्ची अगदी जुन्या पद्धतीचं पण खूप सुंदर नक्षीकाम केलेलं होतं. रूमच्या समोरच बाल्कनी होती. त्यामध्ये लाकडी बंगई टांगलेली होती. इशू त्याच्यावर बसून छान गुणगुणत होती. मग थोड्या वेळाने ती आत आली आणि फ्रेश होण्यासाठी बागेतून कपडे घेतले. ती बाथरूममध्ये जातच होती की विकीने पाठीमागून तिला मिठी मारली. त्याच्या अनपेक्षित जवळ येण्याने इशू एकदम दचकली. Relax, it's me Vicky, Vicky तिच्या कानाशी झुकत म्हणाला. विकी, असं कोण करतं? किती घाबरले मी, इशू छातीवर हात ठेवून म्हणाली. घाबरायचं काय त्यात? आता मला असं करण्याचा पूर्ण अधिकार आहे आणि माझ्याशिवाय या रूममध्ये कोण येणार वेडाबाई, विकी म्हणाला. हम्म, पण तू असं चोर पावलांनी का बरं आलास? इशू म्हणाली. किती वेळ झालं तुला मिठीत घेतलं नव्हतं ना म्हणून, असं म्हणत विकी तिच्या मानेवर ओठ फिरवायला लागला. त्याच्या स्पर्शाने तिच्या पोटातून एक गोड शिरशिरी आली. विकी, काय करतोयस? इशू म्हणाली. माझ्या बायकोवर प्रेम करतोय, विकी म्हणाला. ही वेळ प्रेम करायची आहे का? कोणीतरी येईल ना, इशू अंग चोरत म्हणाली. कुणीही येत नाही, मी दाराची कडी लावली आहे. माझं मलाच माहिती मी आत्तापर्यंत स्वतःला किती रोखलं होतं, विकी सेडेक्टिव्ह व्हॉइसमध्ये म्हणाला. का रोखलं? मी तर कितीदा जवळ आले होते तुझ्या, इशू त्यावर खट्ट्याळ हसत म्हणाली. मला आपलं नातं सगळ्यांच्या आशीर्वादाने आणि लग्नानंतर सुरू करायचं होतं. कुणीही आपल्या पवित्र नात्यावर प्रश्न निर्माण करू नये म्हणून तुझ्यापासून दूर अंतर ठेवून होतो. तेव्हा आपलं लग्न झालं नव्हतं ना, पण आता आपलं लग्न झालं आहे, सो आता मला कुणाचीही भीती नाही, विकी म्हणाला आणि तिला स्वतःसमोर वळवून घेतलं. तिचा चेहरा हाताच्या ओंजळीत घेत तिच्या ओठांवर ओठ टेकवतच होता की खालून आजीने जोरात त्यांना आवाज दिला. विकी, सुनबाई, आवरून लगेच खाली या, पूजा आहे घरात, आजी जिन्यावरून म्हणाली आणि इशू पटकन विकीपासून दूर झाली. काय झालं? विकी म्हणाला. पूजा आहे, आजी रागवेल ना, इशू म्हणाली. तिला कोण सांगणार? विकी तिला पुन्हा जवळ घेत म्हणाला. विकी, पूजा आहे, देव रागवेल ना, इशू खट्ट्याळ हसत म्हणाली. ही आजी आणि हा देव माझ्या रोमांसचे पक्के दुश्मन आहेत, पण रात्री अजिबात सोडणार नाही मी तुला, असं म्हणत विकी चिडून रूम बाहेर निघून गेला. इशू गालात मिश्किल हसत त्याच्याकडे पाहत होती. सरकार, आता तर सुरुवात झालीये, आज रात्री बघा कशी मज्जा येते ते, इशू खुनशी हसत म्हणाली. To be continued. श्रोते हो, कथेचा हा भाग कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आता कथेचे फक्त तीन भाग शिल्लक आहेत.
तसेच प्रतिशोधचेही तीन ते चार भागच शिल्लक आहेत. यानंतर तुझा रंग लागला ही कथा कंटिन्यू होईल, पण त्या कथेला वाचक नसल्यामुळे मला ती कथा कंटिन्यू करावी की नाही हा प्रश्न पडला आहे. तुम्हाला जर ती कथा खरंच इथे ऐकायची असेल तर त्या पद्धतीने मला कमेंट करा आणि कथेच्या प्रत्येक भागावर लाईक करत राहा. चला तर मग आता इथेच थांबूया, भेटूया पुढील भागात. तोपर्यंत धन्यवाद.